नमस्कार, मी Jyoti Barkale रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. नाश्त्याला रोज रोज काय बनवायचे तेच पोहे, उपमा, इडली खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर काही पौष्टिक अशी रेसिपी आज आपण पाहणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य: बाजरीचं पीठ, फ्रेश दही, रवा, हळद, लाल तिखट पावडर, गरम मसाला, लिंबाचा रस, चवीपुरतं मीठ. बाउलमध्ये एक वाटी बारीक रवा घ्यायचा. रवा जाड नकोय, जाड असेल तर मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचा. पाव वाटी बाजरीचे पीठ घ्यायचे. अर्धा वाटी आपल्याला फ्रेश दही घ्यायचे. दही जास्त आंबट नसावं. पाणी घालायचं आहे. तुमच्याजवळ जे पीठ उपलब्ध असेल, ज्वारी तांदळाचं, तेही वापरलं तरीही चालेल. तुमच्याकडे जे पीठ असेल त्याचा जरी नाश्ता बनवला तरीही चालेल. बाजरीच्या पिठाने आपला नाश्ता पौष्टिक होणार आहे, म्हणून मी येथे बाजरीचे पीठ वापरले आहे. बऱ्याच जणांना बाजरीची भाकरी आवडत नाही, त्यामुळे या नाश्त्यात आपण बाजरीचा पिठाचा वापर केला असं कुणालाही समजणार नाही. आपण हे पीठ असंच दहा मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊया, म्हणजे रवा छान असा भिजला जातो, आपला नाश्ता सुद्धा छान तयार होतो. आपण हे पीठ असंच दहा मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊया. दहा मिनिटं झाली आहे. यामध्ये आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार आहे. पाणी आपण लगेच न वापरता यामध्ये काही भाज्या घालून घेणार आहे. मी इथे कोथिंबीर, पालक, मेथी संपूर्ण भाज्या स्वच्छ धुवून यामध्ये टाकल्या आहेत. मिरची पावडर, हळद, गरम मसाला, तुमच्याकडे असलेले मसाले सुद्धा वापरू शकता. हिंग, चवीपुरतं मीठ, नंतर अर्धा लिंबाचा रस यामध्ये मी घातला आहे. दोन चमचे तेलाचे मोहन घातले आहे. सर्व जिन्नस मी एकजीव करून घेतले आहे. यामध्ये थोडीशी पाण्याची आवश्यकता लागणार आहे. इथे हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. राहिलेल्या भाज्याही यामध्ये वापरल्या आहेत. यामध्ये अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा वापरला आहे. खाण्याचा सोडा का वापरायचा असतो? आपला जो हा नाश्ता आहे ना, छान असा जाळीदार तयार होतो. नाही वापरला तर छान असा जाळीदार तयार होत नाही.
पॅनमध्ये तेल घेतले आहे, त्यामध्ये कढीपत्त्याचे पानं, जिरे, पांढरे तीळ घातले आहे. यावरती संपूर्ण मिश्रण आपल्याला ओतून द्यायचं आहे. एकदाच वाफवून आणि शिजवून घेणार आहे. तुम्ही याचे आप्पेही बनवले तरीही चालेल. कमी गॅसवरती सात ते आठ मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. वरची बाजू पूर्णपणे कोरडी होत नाही तोपर्यंत. वरची बाजू छान अशी कोरडी झाली आहे. यावरती दोन चमचे तेल घालून घेऊया आणि याला आपण पलटून घेऊया. दुसरी बाजू पण छान अशी शिजून घेऊया. खालची पण बाजू छान अशी खमंग भाजून घेऊया. अगदी पौष्टिक नाश नाश्ता आहे. कुठलीही पूर्वतयारी नाही, कुठलाही जास्त मेहनत नाही, घाईच्या वेळेला आरामात बनवू शकता. दोन्ही बाजू छान अशा खरपूस आणि कुरकुरीत भाजल्या गेल्या आहेत. रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे, दिसतच असेल. आपला पौष्टिक असा नाश्ता तयार झाला आहे. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या आकारात कट करू शकता. तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.